बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला माहितीच आहे की आता 14 एप्रिल लवकर जवळच येतोय, तो आपला फार मोठा फेस्टिवल असतो. नागपूरचं जेव्हापासून तिथे दंगल झाली तेव्हापासून एक गोष्ट माझ्या लक्षात सातत्यानं येते, ती म्हणजे आंबेडकरी जनतेने आता मुसलमान एरियात जाऊन बाबासाहेबांचा एक एक पुतळा तरी लावावा आणि त्यांना सांगता येईल, कन्व्हिन्स करा की तुम्हाला 14 एप्रिल मोठ्या प्रमाणात तुम्ही साजरा करा. म्हणजे बाबासाहेबांचं लिटरेचर मुसलमान लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, कारण आपल्या दोघांचाही, मुसलमानांचा आणि दलितांचा आणि मायनॉरिटीच्या सर्व लोकांचा ॲनिमी एकच आहे. आणि त्या ॲनिमीला ज्यावेळेस आपली आणि त्यांची मुसलमानांची ज्यावेळेस दोस्ती होईल तर निश्चितच आपल्याला फायदेशीर राहील, कारण आपली ताकद वाढेल आणि त्यांची पण ताकद वाढेल. आणि जेव्हा दोघांची ताकद वाढेल तर बाकीचे हे सर्व जे लोक आहेत तेही आपल्यासोबत जोडतील आणि RSSला फार मोठ्या प्रमाणात धक्का बसेल. मग ते शिवसेने हे असो, कुठल्या कुठल्या आता ज्या ज्या लोकांनी विश्व हिंदू परिषद वगैरे हे छिलूट आहेत, ते काय काय नाही आहे. ज्यावेळेस त्यांना हे कळेल की बापरे, आंबेडकर जयंती मोठ्या प्रमाणामध्ये मुसलमान एरियामध्ये होत आहे आणि एवढा मोठा जुलूस आहे, तर त्याच्यामुळे निश्चितच मला असं वाटतंय. आणि मुसलमानांना सांगा की डॉक्टर आंबेडकरांची जयंती पूर्ण वस्तीभर तुम्ही मिरवणूक काढा आणि सर्व एरियात काढा, म्हणजे जेणेकरून त्या लोकांना कळलं पाहिजे की त्यांनी आता बाबासाहेबांच्या तत्वाशी वागण्याचं ठरवलेलं आहे. असं जर झालं तर मला असं वाटतंय की या भारतात एक मोठी क्रांती होईल. निश्चितच यांचे ज्या मुजोऱ्या चालतात, RSSच्या मुजोऱ्या चालतात, त्या निश्चितच कमी होतील आणि त्यांनाही वाटेल की अरे ह्यांच्यावरती जर आपण हमला केला तर दलितही आपल्या विरोधात जातील आणि त्याच्यामुळे निश्चितच काही ना काहीतरी प्रमाणामध्ये फरक पडेल असं मला वाटते. याच्यावरती विचारमंथन झालं पाहिजे. समजा जर कोणाला वाटत असेल की हा विचार चांगला आहे, तर विचार चांगला असेल तर त्याच्यावरती एक्झिक्यूट करा. मी सुद्धा आमच्या प्रेसला सांगितलेलं आहे की अशा पद्धतीचा अग्रलेख उद्या लिहा आणि सातत्याने आम्ही बघू की आमची टीम बघू की मुस्लिम एरियामध्ये जाऊन जर त्यांनी कॉन्ट्रीब्यूट करून जर एखादा पुतळा बसवला किंवा आमच्या लोकांनी जर काही दानी लोक असतील तर त्यांनी जर एक एक पुतळा सर्व लोकांना दिला तर मला असं वाटतंय की यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये होईल. मग त्यांचा पेहराव असेल, हे असेल, त्यांना सांगता येईल याच्यातनं तुम्हाला काही हे नाही आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला वस्त्रापासून स्त्रियांनी कसं राहावं, कशा साड्या घालाव्या की जेणेकरून तुम्ही वेगळ्या दिसायला नको, परंतु मुस्लिमांनी मात्र ते स्वीकारलं नाही आणि त्याच्यामुळे ते आयसोलेटेड होतात आणि ते RSSचा टार्गेट होतात. समजा जर त्या ओळखायलाच नाही आल्या तर मग कोणाची हिंमत आहे का की एखादी मुस्लिम सुंदर स्त्री असेल आणि महाराष्ट्रीयन दिसत असेल किंवा कुठल्याही याच्यातली दिसली तर काय त्यांची मजाल आहे. तर म्हणून मला असं वाटतं की याच्यावरती तुम्ही सर्व लोकांनी विचार करायला पाहिजे. आज एक यशवंत वर्मावरती आज सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या सर्व चॅनलने एक यूट्यूब आणि सर्व यूट्यूबवाल्यांनी एक नवीन प्रपोगंडा लावला की हे जे बोरे सापडले त्यांच्या, हे फक्त हिंदुत्वाचे आणि त्याच्यात भगवे बोरे आहेत. म्हणजे कुठल्या ना कुठल्या परिस्थितीमध्ये याला जे म्हणजे ज्युडिशियरी यांच्या याच्यामध्ये यायला कशी येईल सरकारच्या याच्यामध्ये आणि कोलेजियम हे कसं कोलॅप्स होईल याचा हा मोठा प्रकार त्यांनी करून पाहिला. परंतु मला असं वाटतं की ज्या पद्धतीने यावेळेस चीफ जस्टिसनी दोघांचे स्टेटमेंट टाकले, त्यांनी सांगितलं वर्मांनी की बाबा मला जर माझ्याकडे पैसा आहे तर मी कशाला त्या गोडाऊनमध्ये ठेवेल आणि गोडाऊन सर्वंट क्वार्टरच्या मागे आणि ओपन असते, तर ते निश्चितच त्याच्यामुळे मला परवाही मी तेच बोललो की याच्यामध्ये मोठा गेम आहे आणि हा RSSचा गेम आहे. आपल्याला कुठल्याही परिस्थितीने आपल्याला एक लक्षात असलं पाहिजे की आपला खरा एनिमी हा RSSच आहे. जोपर्यंत तुम्ही त्याला वेगवेगळ्या मार्गाने पराभूत करत नाही तोपर्यंत आपल्याला काही त्याची शांती नाही. आपल्याला सर्वात मोठा धोका आहे, परंतु आपल्याला कॉन्स्टिट्युशनल सेफगार्ड्स असल्यामुळे आपल्या मोठ्या प्रमाणामध्ये आपले लोक नोकरी पेशात असल्यामुळे आपल्याला काहीतरी प्रमाणात रिलीफ आहे, परंतु बाकीच्यांना मात्र होत नाही. याची सर्व लोकांनी <clears throat> हे करावी. आज एक दोन व्हिडिओमध्ये चंद्रचूडची गँग असल्याचं काही सांगितलं आणि त्याच्या ज्या गँगमध्ये कोण कोण लोक आहेत, एक महमूद प्राशा म्हणून आहे, तर प्राशाने त्यांनी खूप सांगितलं की त्यांनी सरळ सांगितलं मी डॉक्टर आंबेडकरांचा फॉलोअर आहे आणि मी त्याच्यासाठी कॉन्स्टिट्यूशनचा मी रखवाला राहील आणि जर कॉन्स्टिट्यूशनला कोणी धक्का लावेल तर मी पहिला माणूस राहील. इतक्या खंबीरपणे तो महमूद प्राचा जर बोलतो तर तुम्ही लोक बाबासाहेबांचे ऋणी आहात. तुम्हा लोकांना तर बाबासाहेबांनी एवढी कुठल्या कुठे घेऊन गेले, मुसलमानांना तर एवढा बेनिफिट नाही झाला, तर ते बोलू शकतात, मग तुम्हाला काय अडचण आहे. त्याच्यामुळे मला असं वाटते बंधूंनो की तुम्ही लोकांनी हे सर्व गंभीर इश्यूज तुम्ही त्याच्यावरती चर्चा आल्या पाहिजे. उगीचच तेच तेच उजाळत जाणं, तेच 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 लिखाण, तेच तेच नाही, तर अशा नवीन पद्धतीचं तुम्हाला लिखाण करण्याची आता गरज आहे. कारण आता दिवस खूप बदललेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही अजूनही आमचे इव्हन आमच्याही पेपरमध्ये ज्या पद्धतीचं आर्टिकल्स पाहिजे, ज्या पद्धतीचे विचार पाहिजे ते मात्र आधुनिक आणि नवीन नाही. तेच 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 लिहिलेले, एकाचा दुसऱ्या टाका, दुसऱ्याचा तिसऱ्या टाका, असा नको. त्याच्यामुळे परंतु ठीक आहे, आता येणाऱ्या दिवसामध्ये आमच्याही समोर एक मोठं चॅलेंज आहे आणि <clears throat> निश्चितच मी त्याच्याकडे लक्ष घालेल आणि तुम्हा सर्व नवीन जनरेशनला काय काय देता आलं तेवढं आम्ही बघू. तर अशा रीतीने आज आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आता आपण पेपरवरती थोडं वळूया आपण आणि त्याच्यात थोडंसं बघू. दैनिक बहुजन सौरभ आज 25 मार्च 2025.
राहुल गांधीच्या दुहेरी नागरिकत्वावर उच्च न्यायालयाच्या केंद्राला सूचना. त्यांना सांगितलं की ते ब्रिटिश त्यांना हे आहे का, म्हणजे ब्रिटिश गव्हर्नमेंटचीही त्यांना नॅशनॅलिटी आहे आणि इंडियनही आहे का, याची त्याला विचारली. आता कोणीतरी फुसक्या काढल्या कुठेतरी याच्यामध्ये त्यांनी डोमिसिलरीमध्ये लिहिलं असेल, त्यावेळेस तिथे शिकत होते, त्यावेळेस एखाद्या कुठल्या तरी फॉर्ममध्ये त्यांच्या हातून लिहिल्या गेलं असेल, तर याचा अर्थ काय डोमिसिलरी होते का किंवा तिथे नॅशनॅलिटी होते? काहीतरी विचित्रपणा करायचं आणि लोकांना त्याच्यात पब्लिसिटी करायचं, हे RSSचा मेन अजेंडा आहे. तर त्याच्यावरती त्याला सांगायचं ठीक आहे ना, मग तुम्ही लोक कुठले आहेत, तुमचे तर अनेक नेते हे पाकिस्तानी होते, इव्हन अडवाणी तर पाकिस्तानमध्येच त्याचा जन्म झाला, अनेक लोक आहेत, मग ते काढा ना तुम्ही. असे अनेक आपल्याला काढता येतील. आता गोमांस खाणारे सर्वच्या सर्व AI मध्ये तेच आलं की मुस्लिम हे मेन आहार ब्राह्मणांचा हा साला गाय खाण्याचा होता, मग त्याच्यात हे करायला पाहिजे ना. मग तुम्ही लोकांनी आज अशा पद्धतीचं जोपर्यंत तुम्ही जरा हे करत नाही, म्हणजे अशा पद्धतीच्या बातम्या तुम्ही पुढे आणत नाही, तोपर्यंत हे लोक शांत होणार नाही. शेजारी तुम्ही काय हजामत करीत होता, जयंत पाटील यांचा साधा सरळ प्रश्न मुख्यमंत्र्याला. तुम्ही वारंवार सांगता की हा पूर्वनियोजित प्रोग्राम होता नागपूरच्या दंगलीच्या बाबतीमध्ये, मग तुम्ही काय करत होता? त्यांनी सरळ सरळ विचारलं की असे फालतूचे तुम्ही हे करू नका, आणि जर पूर्वनियोजित होता तर मग तुमची यंत्रणा काय झोपली होती, असा तो त्यांनी सवाल केला. त्याच्यामुळे त्या याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यावरती अपमान झाल्यासारखं ते झालंय. सूरज भीमराव गायकवाड ॲनालॉग व डिजिटल हॅकेथॉनमध्ये देशात पहिला आला. एक अत्यंत चांगली बातमी आहे, नागपूरची आहे. तिथे एक CDAC आणि मैती आणि CWC याच्यामध्ये कुठेतरी वेगळे काहीतरी प्रोग्राम बनवतात आणि त्या प्रोग्राममध्ये 2200 टीम आल्या होत्या, त्याच्यात फक्त 40 टीम आल्या आणि त्यातल्या त्यात ही 3 दिवसामध्ये एक चिप्स बनवल्या त्यांनी आणि त्या चिप्समुळे अनेक पद्धतीने त्याच्यात उपयोगी होणाऱ्या त्या चिप्स होत्या, त्याच्यात त्यांना पहिला नंबर मिळाला. इंडिया आघाडी एक संघ असावी, कपिल सिब्बल त्यांनी सांगितलंय की आता ज्या पद्धतीने मध्ये थोडासा हे झालं दिल्लीच्या इलेक्शनपासून सर्व लोकांनी आता धडा शिकायला पाहिजे आणि ज्या पद्धतीने आम आदमी पार्टीचं जे नुकसान झालं तर त्यांनी सांगितलं की अशा पद्धतीचं होऊ नये, आता जे काय असेल ते विसरा आणि पुन्हा या, जवळ या. लोक अदालतद्वारे 1.5 कोटीचे थकीत दंड वसूल झालेले आहेत. लोक अदालत खरोखर चांगली यंत्रणा आहे आणि इन्शुरन्स कंपन्या असो की वेगवेगळ्या ठिकाणी त्याचा फार चांगल्या पद्धतीने वापर होत असतो. आज प्रधानमंत्र्याची भेट घेणाऱ्या मुस्लिम नेत्याला नागपूर पोलिसांनी अटक का केली? आज त्यांनी पंतप्रधानाला भेट घेण्यासाठी गेले, परंतु त्याची भेट मात्र नाकारण्यात आलेली आहे. त्याच्या अशाबद्दलची आज ती बातमी आहे, बरोबर नाही, कारण देशात काही मुसलमान लोकांना पंतप्रधानांना भेटता येत नाही अशा पद्धतीचा काही हे नाही आहे. तसंच आज नागपुरात पोलीस पोलीस घेत आहेत विशेष खबरदारी. आता ज्या पद्धतीचा आता रमजान महिना, हिंदू उत्सव हे सर्वच्या सर्व आता काही राहिलेलं नाही. इथे नागपूरला असं काही होतच नाही. हे तर जबरदस्तीने त्यांनी उपडून काढलं आणि त्याच्यानंतर हा सर्व प्रॉब्लेम झाला. त्याच्यापासून आता आपल्याला एवढं अनालिसिस करावं लागेल की याच्यापासून कोणाला काय फायदा झाला. विश्व हिंदू परिषदेचे 50-50 लोकांना फक्त हे ब्युरोक्रॅसी म्हणजे पोलीस डिपार्टमेंटनी सर्व लावलेलं हे सर्व आग होती आणि खऱ्या अर्थानं त्यांचा प्रोटेक्शन खाली या बाकीच्या चिरूटभर लोकांनी हा एवढा आतंक केला. खासदार पगार पेन्शनसह DAतही वाढ करण्यात आलेली आहे. आज दिल्लीची बातमी. आज MIDCत लक्की पेट्रोलियम ऑइल कंपनीला एक मोठी आग लागली, त्याची बातमी चंद्रपूरची बातमी आहे. आज प्रशांत कोरटकरच्या मुसक्या आवळल्या, तेलंगणातून त्याला अटक करण्यात आली. तुम्हाला माहिती आहे की कोल्हापूर इथे त्याच्या अगेन्स्टमध्ये एक मोठं एक हे टाकली होती, केस टाकली होती आणि त्याच्यानंतर मग ते कुठेतरी विदेशात गेले आणि त्याच्यानंतर ते पुन्हा परत आल्याची बातमी होती आणि लगेच त्यांना हे कळलं, त्यांनी अँटिसिपेटरी बेल घेतली होती, परंतु त्यांना हायकोर्टामध्ये लोकांनी अपील केली आणि त्याला बेल होऊ दिलेलं नाही आणि ती रिजेक्ट केलेली आहे, म्हणजे त्याची आधीची बेल. त्याच्यामुळे आज त्यांना पकडल्या जाईल. आता त्यांना दुसरा काही इलाज नाही आहे, सरेंडर व्हावं लागेल आणि सरेंडर झाल्याच्या नंतर कोल्हापूरमध्ये काय त्याचे हाल करतात की काय करतात आता बघू आपण काय करतील लोक. आज त्याच्याच बाजूला दैनिक बहुजन सौरभचा आजचा विशेष अंक आणि आमचा एक विशेष अंक निघत असतो आणि बंधूंनो त्याच्यासाठी तुम्हा सर्व लोकांची गरज पडेल आम्हाला, कारण तुमच्या याच याच्यावरती पैशावरती आम्ही मग वर्षभर थोडं काही ना काहीतरी आमच्या ॲक्टिव्हिटीज करत असतो. त्यामुळे तुमच्या छोट्या जाहिराती असो की तुमच्या शुभेच्छा असो आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त तुम्ही सर्वांनी बहुजन सौरभमध्ये पाठवा, छोट्या मोठ्या जाहिराती पाठवा, त्याच्यात काही हे नाही आहे. 1000 रुपयापासूनही जरी पाठवलं तरी काही आम्हाला हे नाही वाटेल, तेवढा हे करू शकता. चला तर आज पान 2 वरती आजचं टायटल आहे, विचार करा, प्रारंभ करा आणि आत्मविश्वासाने पूर्ण करा. निश्चित त्याच्यामुळे तुम्हाला यशच येईल. आज त्याच्याच आजचा संपादकीयमध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये गोंधळाचे वातावरण निर्माण झालेले आहे. यावेळेस 10वीच्या सर्व ठिकाणी आजची शेवटली बॅच समजण्यात येणार आहे आणि पुढच्या वर्षीपासून सर्व विद्यार्थ्यांना CBSE लावणार आहेत आणि CBSE जर तसं लागलं झालं तर त्याच्यामुळे CBSEचं पॅटर्न इतकं हाय आहे आणि तुम्ही आता स्टेटचं इतकं कमी आहे आणि ते ग्रामीण भागामध्ये तर फार वाईट परिस्थिती आहे. पण तरी मला असं वाटतं की एकदाची ती सुरुवात झाली तर निश्चितच आमचेही पोरं त्याच्या बरोबरीचा अभ्यास करतील, तिथले लोक वाचतील. आता आम्हाला यूट्यूब आहेत, सर्व आहे, तर त्याच्यामुळे आपले पोरं कुठे ना कुठे तरी प्रगती करण्याला लागतील, एवढं मला समाधान आहे. प्रश्न केवळ औरंगजेबाच्या कबरीचा नाही, इथे अनेक गोष्टी आहेत, त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करायला पाहिजे. त्यांना फक्त राजकारण करायचं आहे, कबरी बिबरीशी काही त्यांना घेणं देणं नाही. ज्या पद्धतीने त्यांचे प्रयोग सुरू असतात या प्रयोगशाळेला आपण कुठेतरी आग लावायला पाहिजे.
डॉक्टर सुनील भगत यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आमचे रणजित भाऊ मेश्राम यांचा हा लेख बिहार आणि भारत याच्यामध्ये ज्या ज्या पद्धतीचा आहे त्यांनी उत्कृष्ट आजचा वाचनीय आहे. तसंही त्यांच्या लेखणीत फार मोठी धार असते आणि त्याच्यामुळं त्यांच्या लेखणीला सर्वच लोक आम्ही दोन दोनदा वाचतो. एकनाथ खडसेंनी सरकारची लाज काढली. आज आनंद मस्के यांचा हा लेख अत्यंत उत्कृष्ट आहे, वाचनीय आहे. तर आज त्याच्यानंतर धर्माधयत लोकशाही की लोकशाही धर्माधता. तर आज जिकडे तिकडे ज्या पद्धतीचं वातावरण संपूर्ण भारतामध्ये आहे त्याच्यावरती आजचा हा लेख आहे. आणि आज आपल्या देशातली ज्या पद्धतीचं इथे बुद्धिस्ट राष्ट्र होतं आणि पुष्पमित्र शुंगांनी ज्या पद्धतीने हे सर्व पसरवून आणि अंधश्रद्धेच्या आधारावरती हे सर्वच्या सर्व उभारलं, तेव्हापासून या देशामध्ये जी कळा लागलेली आहे तर ती अजूनपर्यंत जात नाही. त्याच्यावरती आधारित हा विद्याव्यासंगच्या अंतर्गत प्राचार्य भाऊ वासनिक यांचा हा लेख अत्यंत मौल्यवान आहे, वाचनीय आहे. ज्या कोणाला इतिहासाचं काही हे नसेल, कारण त्यांनी जो इतिहास मांडला तो इवन बुद्धाच्या आधीपासूनचा इतिहास आहे. त्याच्या शेजारी महार मराठा सारखे आडनाव कसे याच्यावरती एक चांगलंसं हे आहे की हे सर्व एकाच घरातले लोक आहेत. आज पान 3 वरती बघूया, सामाजिक आणि धार्मिक स्वातंत्र्याचे नेमके स्थान काय याच्यावरती अविनाश टिपले यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये स्पेशली आज बुद्धगयेच्या याच्यावरती ते आधारित आहे आणि त्याला फोकस केलेला आहे की 32 दिवस झाले आज महाबोधी विहाराच्या समोर लोक वाटेल त्या पद्धतीने उपोषण येथे घेऊन बसले, परंतु अजूनपर्यंत लोकांना त्याची हे जाण नाही आणि अजूनही तिथे लोकांना अजिबात काही काळजी नाही की काय होईल अशा पद्धतीचा आहे. त्याच्या शेजारी एक अनंतायन ॲडव्होकेट अनंत खेळकर यांचा छोटासा एक लेख, एका मुलीचा लेख आहे. लग्नासाठी ते हुंड्याचा हा प्रकार होता, परंतु त्याच्यामध्ये त्या पोरांकडनं सांगितलं की बाई तुमच्या आमच्या ह्या जी पोरगी होणार आहे, आमची सून आहे, तिच्यासाठी आम्ही एवढं एवढं सर्व करून ठेवलेलं आहे, आम्हाला काही नको, आम्ही दोन्हीकडचा खर्च करतो वगैरे वगैरे. पण चांगला लेख आहे, वाचायला तुम्हाला आवडेल. अशाही कधी कधी आपण लेख वाचले पाहिजे. आज विनायकराव जामगडे यांचा हा एक सुंदरसा लेख हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने ह्या पूर्ण देशात आपली छाप ठेवली आणि संपूर्ण हजारो वर्षाची जी परंपरा होती ती त्याने उद्ध्वस्त केली, त्याच्यावरती हा आधारित लेख आहे. एल्झायम स्मरणशक्ती जाणारा आजार डिमेन्शियामध्ये अनेक लोक स्मृती विसरतात आणि तो स्मृती विसरण्याचा आज फॉरेनमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये हा रोग सुरू झालेला आहे. स्पेशली लंडनमध्ये आमच्या जवळचे काही लोक आहेत, त्याच्यातले 50% लोक डिमेन्शियामध्ये आहेत, अनेक लोक आहेत. आता काय कसे काय कारण आहेत वगैरे हे सांगणं अवघड आहे ते.
आज त्याच्यानंतर त्याच्याच खाली आदिनाथ महाराजा सुदास शौर्य पराक्रम हा बुद्धाच्या आधीपासून आहे. इसवी सन पूर्व 2100 ते इसवी सन पूर्व 1800 म्हणजे खूप जुना आणि त्यावेळेचा जो इतिहास कसा होता त्याच्यावरती आधारित हा लेख लक्ष्मणराव देशभ्रतार यांचा अत्यंत चांगला आहे. तुम्हा लोकांना, ज्या लोकांना इतिहासामध्ये इंटरेस्ट असेल त्यांनी खरंच वाचावं. सत्यशोधक इतिहासकार प्राध्यापक माम देशमुख यांचे नावे विविध उपक्रम राबवावे, ॲडव्होकेट पुरुषोत्तम यांचं म्हणणं आहे. नागपूर इथे मोठी एक सभा झाली. मामा देशमुख यांना श्रद्धांजली पर आणि अनेक लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीचे आपले विचार मांडले आणि मी खरंच त्या माणसाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना OBC मध्ये नेण्याचं जर काम कोणी केलं असेल तर मामा देशमुख यांनी मोठं नाव आहे आणि यांचेच मोठे हे आहेत की जेणेकरून आज स्लो प्रोसेस झाली, परंतु OBC मध्ये आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्थान निर्माण झालं त्याच्यामध्ये मामा देशमुख यांचं मोठं कार्य आहे. लहुजी विद्यार्थी संघातर्फे करिअर मार्गदर्शक शिबिर नागपूर इथे साहित्य झालंय. विदर्भ साहित्य संमेलनाच्या त्या शिबिरात त्यांनी ते केलेलं आहे. 12वी नंतर काय याच्यावरती त्यांचा मोठा कोर्स झाला. महत्त्वाचे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे आज लोकशाही दिवस आज साजरा करण्यात आलेला आहे. त्याची आम्ही एक बातमी टाकलेली आहे. महाबोधी महाविहार आंदोलनाकरते महिला मंडळांनी दान पारमिता केली. जवळपास 1,79,000 एवढा मोठं दान त्यांनी गयाला पाठवलेलं आहे. निश्चितच जे लोक तिथे उपोषणाला बसले आहे त्यांचे हा उपयोगी पडणारा हा निधी आहे. कांशीरामजी यांचा 91 या जयंतीनिमित्त पहिली ज्येष्ठ नागरिक परिषद नागपूर इथे झालेली आहे. बहुजन समाज पार्टीतले अनेक लोक तिथे होते. ॲडव्होकेट अतुल पाटील तिथे अध्यक्षस्थानी होते. तसंच त्याच्या शेजारी नारायण गुरु या ग्रंथास क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले राज्यस्तरीय पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. ती एक बातमी आम्ही घेतलेली ते ज्ञान आणि धन कमवा, वाचवा आणि वाढवा विषयावर प्रबोधन संमेलन झालं नागपूर इथे, चंद्रपूर इथे झालं आणि त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने लोकांनी भाग घेतला होता. ज्या पद्धतीने आमच्याकडे फोटोग्राफ्स आले त्याच्यावरनं दिसते की हजारो लोक त्या उद्घाटनाला होते. त्यात आमचे मित्र उद्घाटक म्हणून संजय थूल होते. आज त्याच्याच खाली व्यवस्थेवर प्रहार करणारा आंबेडकरी गझल मुशायरा नागपूर इथे तो कार्यक्रम झाला, अत्यंत चांगला होता. 16वे अधिकृत अखिल भारतीय आंबेडकरी साहित्य संमेलनाच्या निमित्तानं तो 21, 22, 23 रोजी कार्यक्रम झाला आणि त्याच्यामध्ये एकदम उत्कृष्ट क्वालिटीच्या गझल्स आणि त्याच्यात संपूर्ण गझल्स आम्ही त्याच्यामध्ये मेन्शन केलेले आहे, लिहिलेले आहेत. निश्चितच तुम्हाला त्याच्याबद्दल आवडेल. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे.
तुम्हाला रोजप्रमाणे आज विनंती करेल की ज्या ज्या कोणाला शक्य होत असेल तर त्यांनी दैनिक बहुजन सौरभला 14 एप्रिल च्या निमित्तानं छोट्या मोठ्या जाहिराती द्याव्या, आपलं अभिवादन करावं आणि लोकांनाही सांगा की याच्यामध्ये अशा ह्या पेपरला, आता आम्ही पेपर कसा काढतो आम्हालाच माहिती आहे, त्याच्यामुळे निश्चितच तुम्हाला आजच्या कमीत कमी 14 एप्रिल रोजी आमचा अधिकार बनतो की तुम्हाला आम्ही निश्चितच अपील करू. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.